अमेरिकेमध्ये आम्ही ह्या मोठ्या भांड्यामध्ये गणपती बाप्पांचे विसर्जन केले होते. गणपती बाप्पांना झोपून आरामात त्यांच्या गावी जाता यावं म्हणून आम्ही मोठ्याच भांड्याचा या ठिकाणी वापर केला होता गणपती बाप्पांच्या विसर्जनासाठी. तर आम्ही ह्या गणपती विसर्जनाचं पाणी कुठे घालतो ते तुम्ही बघा.
हे बघा चप्पल घातली, खूपच कडक ऊन आहे म्हणतोय नील. आणि ते प्लमच्या झाडाला घाल ना, पीचच्या घाल, सगळ्या झाडांना घाल, अंजीरचे पण झाडाला अंजीर आले.
अंजीर आलंय.
हे बघा गणपती बाप्पा तुम्हाला दाखवते. हे बघा त्यांचा चेहरा आहे. नीलू मिक्स करून घेतलं असतं.
चेहरा.
हो. आम्ही आता हे गणपती बाप्पा विसर्जन केलेलं जे पाणी आहे ते आम्ही आमच्या इथे जी झाडं आहेत फळांची, एक अंजीरचं झाड आहे, एक पीचचं झाड आहे, प्लमचं झाड आहे आणि बाकीचे जी झाडं आहेत त्याला जाऊन घालत असतो. तर आता नील जाऊन घालतोय. नीलू ए बाबू,
हे पाय दुखते छान आहे.
ॲक्युपंक्चरची चप्पल घातली, पाय दुखतोय म्हणतो. पप्पाची चप्पल घातली त्याने. चला, पूजेचं जे होतं ना आपण काय म्हणतात फुलं पानं वगैरे ते सुद्धा आम्ही झाडाखालीच घातलेली आहेत. आणि पाण्यामध्ये तसंही घालू नये, पाणी घाण करण्यासाठी पाण्यात तसंही घालू नये, स्वच्छ पाणी घाण करायचं होतं आपण. <laughs> आणि इथे तसंही लेकमध्ये वगैरे काहीच अलाउड नाहीये की हे मूर्ती विसर्जनाचं. मंदिरात वगैरे तुम्ही जर विकत घेतली तर त्या ठिकाणी तुम्ही जाऊन विसर्जन करू शकता, पण तिथे पण ते ड्रम ठेवलेले असतात आणि ड्रम मध्येच ते विसर्जन करतात. ड्रम मध्ये पाणी असतं आणि त्या ड्रम मध्येच तुम्ही विसर्जन करतात. तर इथे लेकमध्ये वगैरे अलाउड नाहीये. ओके.
तर आता नीलचे पप्पा पण आलेत. नीलचे पप्पा आणि नील हे उचलतं. हे खूपच जड आहे. हे गार्डनिंगसाठी आम्ही हे खूप मोठं भांडं आणलेले आहे. त्याला दोन्ही साईडला कड्यासुद्धा आहेत, तुम्हाला दिसत असेल पकडण्यासाठी. हे बघा, तर आता ते घेऊन जात आहेत झाडांना हे पाणी घालण्यासाठी. तर आता हे काय एकाच झाडाला घालत होते, तर यांना मी सांगितलं सगळ्या झाडांना घालायचं आहे. तर एक बकेट आता नील घेऊन आलेला आहे आणि त्याने आता प्लमच्या झाडाला घातलेलं आहे.
ते गुळगुळीत माती एकदम.
बाबू दुसऱ्या याला घाला, चला. हे बघा, ए तिकडे घाला अंजीरच्या झाडाला, अंजीरच्या झाडाला घाला, आतमध्ये जाऊन बुडाला घाला.
तिकडे पीचच्या झाडाला टाक जा ना, पीचला टाक, तिकडे जाऊन टाक.
हे बघा, या ठिकाणी आमचं हे पीचचं झाड आहे, खूप मोठं आहे. या वर्षी खूप पीच आले होते. तर आता त्या झाडाला आतमध्ये जाऊन नील घालतोय.
म्हटलं का ओम श्री गणगणपती नमो नमः.
श्री गणपती नमो नमः.
आणि पुढच्या वर्षी खूप छान पीच, पुढच्या वर्षी खूप छान पीच द्या.
पुढच्या वर्षा लवकर या. खूप छान पीच द्या.
कुठे बकेट? हे बघा, नीलने गणपती विसर्जनाचं जे पाणी आहे ते आता सगळे ह्या झाडांखाली घातलेलं आहे. पीचला पण घातलंय, प्लमला पण आणि अंजीरच्या झाडाला पण घातलंय. आणि अंजीर आलेत, 18 अंजीर आलेत छोटे छोटे, मी आता तुम्हाला दाखवलेच. आणि तुम्ही गणपती विसर्जनाचं जे पाणी ते तुम्ही कुठे घालता तेही आम्हाला सांगा कमेंट्स बॉक्समध्ये. आणि जी फुलं वगैरे होती ती सुद्धा मी या झाडांखालीच घातली. भयंकर कडक ऊन आहे, भयंकर भासतात आहे, पाय भासतात आहे, पाय भासतात आहे, अंग पण भासते, हात पण भासतायत. खूपच कडक ऊन आहे, भयंकर कडक ऊन आहे, भयंकर कडक ऊन. 91 फॅरेनहाइट आहे. हात भाजलेत माझे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. धन्यवाद.